सभागृह में ये बात अपनी रख सकेंगे। बाहर तो वो कभी भी अभी तक आज तक रखते आए हैं। मैं समझता हूं कि वो कल शायद वो शपथ लेंगे और कल भी अगर नहीं ली शपथ उन्होंने तो फिर जो भी अध्यक्ष चुना जाएगा उसके चेंबर में जो है वो शपथ ले सकते हैं।
सर, छगन सर, अजीत दादा को जो है वो बड़ी राहत मिली है। 2021 में जो IT ने उनके अलग अलग जगहों पे रेड की थी, उसमें उनको क्लीन चिट मिल गई है। पूर्ण तरीके से जो सीज की गई थी प्रॉपर्टी वो भी दे दी गई।
देखिए, क्लीन चिट जो है कोई सरकारी अधिकारियों ने या मंत्री ने नहीं दी है, क्लीन चिट कोर्ट ने दी है। तो क्या करें, कोर्ट में बाकायदा केस चलती है,
विरोधक उपहासात्मक टीका करताना म्हणतात,
कोर्ट ने जो है उनको क्लीन चिट दी है और वो कुछ एक दिन में नहीं होता, कई दिन से जो है दिनों से वो उनकी जो हियरिंग होती है, सब कुछ होता है।
सर, विरोधी कह रहे हैं कि ये जो है IT पे भी कार्रवाई करनी चाहिए क्योंकि गलत तरीके से हो रहा है।
अब विरोधी अगर ये नहीं कहेंगे तो क्या कहेंगे बताओ?
सर, विरोधक उपहासात्मक टीका करतात.
<laughs> वो तो उनका काम ही है, तभी इसलिए तो उनको जो विरोधी पक्ष कहते हैं।
नाही, सर, विरोधक उपहासात्मक टीका करतात, ते म्हणतात की अजित पवारांनी कोणता घोटाळाच केलेला नाहीये.
हे बघा, कोर्टाने निर्णय दिला, मी काय वाचलेलं नाही, पण कोर्टाने ती जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये आपल्याला काही बोलता येणार नाही. आपण काय बोलू शकतो?
सर, इलेक्टोरल डेमोक्रेसी बद्दल
कोर्टाने त्यांना सोडलं असेल तर
सर, इलेक्ट्रल
मरकडवाडीला राहुल गांधी येतात आहेत, मरकडवाडीला सोलापूरमध्ये शरद पवार सुद्धा जातात आहेत. ईव्हीएमच्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो त्यांच्या.
तुम्हाला वाटेल इलेक्ट्रल कमिशन
मला काय कल्पना, मरकटवाडी कुठे आली ते पण मला माहित नाही बरोबर, अजून का जात ते नाही माहिती मला.
Thank you.
जो मंत्रालय ये वो सब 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 अपने अपने काम करत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujbal सर आपल्यासोबत आहे. सर, विरोधकांकडून आज शपथविधीवर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे.
आता ते काय, आता त्यांनी काय केलं हे काही कल्पना नाही, परंतु ते आज नाही तर उद्या त्यांना शपथ घ्यावी लागेल, कारण शपथविधी घेतल्याशिवाय सभागृहाच्या कामकाजात भाग घेता येणार नाही. आज शपथ घेऊन त्यांना नंतर अधिवेशन जेव्हा सुरू होईल त्यावेळेला सुद्धा त्यांना त्यांचा जो काही निषेध व्यक्त करायचा ते करू शकले असते, तो ते बोलू शकले असते, पण त्यांनी आज जे आहे तो हा निर्णय घेतला. आता मला काही कल्पना नाही त्यांनी का घेतला. आणि सुरुवातीला तर आदित्यजी ठाकरे आणि ती सगळी मंडळी आली होती आणि नंतर अचानक मग त्यांना काय मेसेज आला बाहेरून आणि ते सगळेच बाहेर गेले.
ईव्हीएम संदर्भात म्हणजे मारकडवाडी संदर्भामध्ये उद्या राहुल गांधी, शरद पवार जाणार आहे. ईव्हीएम संदर्भात आंदोलन तिथून सुरू करणार आहे. एकंदरीत बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं त्यांची मागणी.
असं आहे ना की विरोधी पक्ष आहेत, लोकशाहीमध्ये त्यांना निषेध व्यक्त करण्याचा, विरोध व्यक्त करण्याचा अधिकार आहे. प्रश्न एवढाच आहे की काहीच महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला त्यांना भरभरून यश मिळालं आणि महायुती फार मागे पडली त्या मानाने. आता त्यावेळेला पण EVMच होतं, त्यावेळेला तर ते EVM चाललं बरोबर आणि आता तुम्हाला ते चालत नाही. ती दुटप्पी भूमिका नाही घेता येणार, ती योग्य होत नाही असं मला वाटतं.
आता महायुतीमध्ये राज ठाकरेंना येणाऱ्या निवडणुकीमध्ये घेण्याची शक्यता चालू आहे. कुठेतरी
ठीक आहे ना, जे आमचे युतीचे नेते आहेत, मुख्यमंत्री जे ठरवतील त्याप्रमाणे होईल.
मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. मग आता किती कुणाला किती मंत्री खाते देण्यात येणार आहे?
मलाही काही कल्पना नाही, परंतु
सर्वाधिक खाते आमदार आमचे असल्यामुळे शिवसेनेच्या वतीने आम्हाला जास्ती खाते देण्यात यावं असं शिवसेनेला, शिंदे गटाच्या.
कोणाला मला काही कल्पना नाही, परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे, आम्हाला सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की बीजेपीचे जे आहेत एकट्याचे 133 प्लस आमदार आहेत, तर त्यांना ते अधिक मंत्रिपद घेणार हे स्वाभाविक आहे, नैसर्गिकरित्या सुद्धा.
आपली किती मागणी असणार आहे पक्षाची?
मला काही कल्पना नाही.
हे होते Chhagan Bhujbal सर, ज्याने एकंदरीत मारकडवाडी संदर्भात बी वक्तव्य केलेलं आहे, EM संदर्भात बी एक वक्तव्य केलेलं आहे. कुठेतरी लोकशाही आणि कुठेतरी जे संख्याबळ आहे त्यानुसार कुठेतरी मंत्रिपद देण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.
शपथ घेतो लोक लोक लोक.
अरे इथे या.
पाय दुखायला लागले.
परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे, सरकारी अधिकारियों ने या
ये जो है IT पे भी कार्रवाई करनी चाहिए क्योंकि गलत तरीके से हो रहा है.
अब विरोधी विरोधी अगर ये नहीं कहेंगे तो क्या कहेंगे बताओ?
सर, विरोधक उपहासात्मक टीका करतात.
<laughs> वो तो उनका काम ही है, तभी इसलिए तो उनको जो विरोधी पक्ष कहते हैं.
नाही, विरोधक उपहासात्मक टीका करतात, ते म्हणतात की अजित पवारांनी कोणता घोटाळाच केलेला नाहीये.
हे बघा, कोर्टाने निर्णय दिलेला मी काय वाचलेलं नाही, पण कोर्टाने त्यांना जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये आपल्याला काही बोलता येणार नाही. आपण काय बोलू शकतो?
सर, इलेक्टोरल डेमोक्रेसी बद्दल
कोर्टाने त्यांना सोडलं असेल तर.
सर,
मरकडवाडीला राहुल गांधी येतात आहेत, मरकडवाडीला सोलापूरमध्ये शरद पवार सुद्धा जातात आहेत. ईव्हीएमच्या संदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो त्यांच्यावर.
तुम्हाला वाटेल इलेक्ट्रल
मला काय कल्पना, मरकटवाडी कुठे आली ते पण मला माहित नाही बरोबर अजून. ते का जातं ते नाही माहिती मला.
Thank you.
जो ये वो सब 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 अपने अपने काम.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujbal सर आपल्यासोबत आहे. सर, विरोधकांकडून आज शपथविधीवर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे.
आता ते काय, आता त्यांनी का केलं हे काही कल्पना नाही, परंतु ते आज नाही तर उद्या त्यांना शपथ घ्यावी लागेल, कारण शपथविधी घेतल्याशिवाय सभागृहाच्या कामकाजात भाग घेता येणार नाही. आज शपथ घेऊन त्यांना नंतर अधिवेशन जेव्हा सुरू होईल त्यावेळेला सुद्धा त्यांना त्यांचा जो काही निषेध व्यक्त करायचा ते करू शकले असते, तो ते बोलू शकले असते, पण त्यांनी आज जे आहे तो हा निर्णय घेतला. आता मला काही कल्पना नाही त्यांनी का घेतला. आणि सुरुवातीला तर आदित्यजी ठाकरे आणि ती सगळी मंडळी आली होती आणि नंतर अचानक मग त्यांना काय मेसेज आला बाहेरून आणि ते सगळेच बाहेर गेले.
ईव्हीएम संदर्भात म्हणजे मारकडवाडी संदर्भामध्ये उद्या राहुल गांधी, शरद पवार जाणार आहे. ईव्हीएम संदर्भात आंदोलन तिथून सुरू करणार आहे. एकंदरीत बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या असं त्यांची मागणी आहे.
असं आहे ना की विरोधी पक्ष आहेत, लोकशाहीमध्ये त्यांना निषेध व्यक्त करण्याचा, विरोध व्यक्त करण्याचा अधिकार आहे. प्रश्न एवढाच आहे की काहीच महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला त्यांना भरभरून यश मिळालं आणि महायुती फार मागे पडली. आता त्यावेळेला पण ईव्हीएमच होतं, त्यावेळेला तर ते ईव्हीएम चाललं बरोबर, आणि आता तुम्हाला ते चालत नाही. ती दुटप्पी भूमिका नाही घेता येणार, ती योग्य होत नाही असं मला वाटतं.
आता महायुतीमध्ये राज ठाकरेंना येणाऱ्या निवडणुकीमध्ये घेण्याची शक्यता चालू आहे. कुठेतरी
ठीक आहे ना, जे आमचे युतीचे नेते आहेत, मुख्यमंत्री जे ठरवतील त्याप्रमाणे होईल.
मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. मग आता किती कुणाला किती मंत्री खाते देण्यात येणार आहे?
ते अजून काय मलाही काही कल्पना नाही, परंतु
सर्वाधिक खाते आमदार आमचे असल्यामुळे शिवसेनेच्या वतीने आम्हाला जास्ती खाते देण्यात यावं असं त्यांची शिवसेनेला, शिंदे गटाच्या
कोणाला मला काही कल्पना नाही. परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे, आम्हाला सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की बीजेपीचे जे आहेत एकट्याचे 133 प्लस आमदार आहेत, तर त्यांना ते अधिक मंत्रिपद घेणार हे स्वाभाविक आहे, नैसर्गिकरित्या सुद्धा.
आपली किती मागणी असणार आहे पक्षाची?
मला काही कल्पना नाही.
हे होते Chhagan Bhujbal सर, ज्यांनी एकंदरीत मारकडवाडी संदर्भात बी वक्तव्य केलेलं आहे, ईएम संदर्भात बी एक वक्तव्य केलेलं आहे. कुठेतरी लोकशाही आणि कुठेतरी जे संख्याबळ आहे त्यानुसार कुठेतरी मंत्रिपद देण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.
शपथ घेतो लोक लोक.
कुठे निवृत्ती?